मान्यवर अध्यक्ष, आजचे अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश घुमटकर, अखिल भारतीय साहित्य मंडळाचे सदस्य राजन लाखे सर, जे गेली 12 वर्ष अगदी सतत कविकट्ट्याचं अग्निहोत्र, काव्यहोत्र तेवत ठेवून नवोदित कवींना प्रोत्साहन देत आहेत, अतिशय उत्कृष्ट काम करत आहे ते लाखे सर. हिंदी, मराठी सिनेसृष्टी, मालिका आणि त्याच्यावर अधिराज्य गाजवणारी अतिशा नाईक, ज्यांनी मनामनात घर केलेलं आहे. आजच्या उत्सवमूर्ती स्नेहाताई, ज्यांच्या प्रकाशनाला, ज्यांच्या प्रेमापोटी आज आपण सगळे जमले आहेत, ते श्रोतेगण, त्यांच्या मैत्रिणी ज्या अगदी विरारवरनं एका हाकेने आलेल्या आहेत, त्या सर्वांना मी अभिवादन करते. त्याचप्रमाणे माझ्या प्रेमापोटी 81 वर्षाचे हट्टंगडी सर खास मला भेटायला आले, त्यांचंही मी अभिवादन करते. आज सध्या थंडी आहे म्हणून बरं आहे आणि वाट बघायला लागली तरी काही वाटत नाही, प्रसन्न अशी आजची सकाळ आहे. आणि येता येता राजेश खन्ना गार्डन दिसलं. ते गार्डन दिसल्यावर मला एक जुनी गोष्ट आठवली, ती म्हणजे की गार्डन म्हटल्यावर मुलांना आपल्या घेऊन आपण जातोच गार्डनमध्ये. तर एक वडील आणि मुलगा ते गार्डनमध्ये आलेले आणि दारावर फुगेवाला असतोच. मुलगा म्हणाला मला फुगे पाहिजे. वडिलांनी हो म्हटलं आणि त्याने 2-4 फुगे घेतले आणि तो आत गेला. बघतो तर काय, त्याला झोका रिकामा दिसला, त्यामुळे तो पळत पळत तिकडे गेला झोक्यावर बसायला. झोक्यावर बसण्याच्या गडबडीत त्याच्या हातनं ते फुगे सुटले आणि वडील मागे होतेच, त्यांनी पकडायचा प्रयत्न केला, 1-2 फुगे पकडले त्यांनी. मग मुलगा हिरमुसला, तो म्हणाला की पप्पा माझे फुगे उडून गेले, तुम्ही पकडले का नाही? त्या वडील म्हणाले, अरे बाळा, जे फुगे उडाले ना त्याच्यात हेलियम वायू असतो, गॅसचे फुगे असतात ते, त्यामुळे ते भरारी मारण्यासाठीच असतात आकाशात, आणि जे मी पकडले त्याच्यात साधा वायू असतो, गॅस असतो, त्यामुळे ते मला पकडता आले. मग तो म्हणाला फुगे उडतात गॅसमुळे, मग मला उडता येईल का? तर वडील मंदसं हसले, ते त्याला रागवले नाही किंवा असं म्हटले नाही काही काय विचारतोस तू. ते हसले नाही, ते त्याला रागवले नाही, त्याला समजवायला लागले की बाळा, गॅसमुळे उडतो म्हणजे त्याच्या गुणधर्मामुळे उडतो. आपल्या अंतर्मनात किंवा आपल्या अंतर्चक्षू जे काही आपण भरलेलं असतं, म्हणजे तुझी पॅशन किंवा तुझं इच्छाशक्ती, जिद्द, याच्यावर तू काहीतरी मोठं काम करू शकतो, चांगलं शिक्षण घेऊ शकतो आणि मग तू आकाशात उंच भरारी मारू शकतो. माणसांचं उडणं हे आकाशात उंच भरारी घेणंच असतं. आता मुलाला कितपत समजलं माहीत नाही, पण मला वडिलांचं कौतुक वाटलं आणि वाटलं की अरे, प्रत्येक कलाकाराच्या मनात अशीच एक जिद्द असते, इच्छाशक्ती असते, एक आग असते. मग तो कलाकार अभिनेता असला तर आपल्याला असा चमत्कार बघायला मिळतो आतिशाताईंसारखा. कधी कधी तर त्यांची भूमिका बघून राग पण येतो. <laughs> आणि तो कलाकार जर कवी असला तर स्नेहाताईसारख्या कवयित्री आपल्याला बघायला मिळतात, ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात. आता कविता काय असते, ते एक स्ट्रॉंग फिलिंग असते आपल्या मनाचीच आणि प्रत्येकाच्या मनात असते, पण जे वहीवर किंवा कागदावर ते शब्द उमटवतात, त्या भावना उमटवतात, ते कवी होतात. कवी होणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याचा आशीर्वाद, सरस्वतीचा आशीर्वाद स्नेहाताईंना लाभला आहे. रवींद्रनाथ टागोर यांची एक कविता, ज्याचा सारांश सांगते मी. त्यांनी असं लिहिलं होतं की सूर्य मावळतीला जाताना म्हणाला की आता जगाला प्रकाश कोण देणार? बरेच जण मागे फिरतात, तेव्हा एक दिटुकली पणती समोर येते आणि म्हणते की मी माझ्या कुवतीप्रमाणे जगाला प्रकाश देईन. आणि ते काम कवी लोक करतात आणि स्नेहाताईंनी हा स्नेहदीप आज जगाला एक संदेश देण्यासाठी, प्रकाश देण्यासाठी लावला आहे. त्याबद्दल त्यांचे अतिशय मनपूर्वक धन्यवाद. कारण आज जगात म्हणजे तो देश कुठलाही असो, भाग कुठलाही असो, लिखाणातनं एक छान संदेश मिळणं, लोकांना काहीतरी नवीन मिळणं, त्यांची मनोवृत्ती चांगल्या होणं हे खूप गरजेचं काम आहे आणि कवी लेखकांवर ही मोठी जबाबदारी आहे आणि स्नेहाताई ही जबाबदारी निश्चितपणे चांगल्या पार पडतील. त्यांनी अतिशय वेगवेगळ्या विषयांवर कविता लिहिल्या आहेत. त्यांचे कवितेंचे विषयसुद्धा खूप मोठमोठे आहे, वेगळे आहेत. आत्मा आहे, रजोनिवृत्ती आहे, म्हणजे अगदी मी सुद्धा विचार केला नाही अशा छान विषयांवर त्यांनी कविता केली आहे. कविता म्हणजे संवाद असतो मनाचा मनाशी आणि या संवादामुळे त्या पहिल्या पॅथॉलॉजिस्ट होत्या, मग त्या ॲडव्होकेट झाल्या आणि आता कवीही झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांची स्वतःची त्यांना ओळख पटलेली आहे.
ही खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यांच्या सगळ्याच कविता छान आहेत. ते मनोगतात म्हणतात की प्राजक्त, त्यांची कविता म्हणजे प्राजक्त फुलासारखी आहे. तर त्यांची ही कविता प्राजक्त कसा अविरत टपटपत असतो, तशा त्यांच्या कविता अविरत टपटपत राहो, त्याचा सुगंध, त्याचा आनंद हे वाचकांना मिळत राहो, एवढं म्हणते. त्यांची एक कविता वाचून दाखवते आणि मी आपला निरोप घेते, त्यांना शुभेच्छा देते. कवितेचं शीर्षक आहे बकुळ. हे बकुळ फुला, हे बकुळ फुला, किती मी वेचू तुला, ओंजळ भरभरून, ओंजळ भरभरून सुगंध तू देई मला. पानोपानी तुझा वर्षाव, पानोपानी तुझा वर्षाव, कोमल फुलांनी बहराव, नाजूक कळ्या देठसर, नाजूक कळ्या देठसर, जागोजागी तव पसरावं. टवटवीत तू श्वेतपदरी, टवटवीत तू श्वेतपदरी, सांज सुगंधी करुणी, अलवार स्पर्श तुझा, अलवार स्पर्श तुझा, पुलकित मी होऊनी. मनातलं सारं गुपित, मनातलं सारं गुपित कळते तुला आपसूक, नवचैतन्याचे संकेत दावी तू सतेज रूप. सुख म्हणजे काय असतं, सुख म्हणजे काय असतं ते तुझ्याकडून बघून कळतं. त्या सुगंधाच्या ओढीनं, त्या सुगंधाच्या ओढीनं मन तुझ्याच पाशी रमतं, मन तुझ्याच पाशी रमतं.